आता चिकन बनवते मी. तर हे बघू शकता चिकन दाखवले. तर हे एक किलो चिकन आणलेलं आहे. इथे मी नरम काढून ठेवलं आहे सगळं. इथे मसाला भाजून ठेवला आहे. आणि आता मी तर लसूण हे बघा एवढी अशी ठेचून घेतले बिना म्हणजे साल काढता.
Three.
आणि आता ते फ्राय झालं लसूण की त्याच्यामध्ये मसाले बघा काय काय आहेत ते दाखव रे. तर हा कांदा लसूण मसाला, हा मालवणी मसाला, धना पावडर, गरम मसाला पावडर, हा धना जिरा पावडर मिक्स आहे, हा अजून एक मसाला वेगळा मसाला आहे, हळद पावडर. तर आता लसूण चांगलं फ्राय होऊ द्या.
Go.
तर आता मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला ॲड करते, त्याच्यानंतर मालवणी मसाला, हळद पावडर आणि थोडीशी धना पावडर.
Three.
तर याच्यामध्ये मी आता हे नरम थोडं टाकते, मिक्स आहे असं. लेग पीस, साईसाठी लेग पीस. आणि हे सार बनवायला ठेवले मी, सांबारा, वरतून कढीपत्ता. आणि आता हे मिक्स करून घेते. आणि याला आता असंच मी झाकून ठेवणार आहे. मसाला नंतर मी ॲड करणार आहे. त्याच्यावर पाणी टाकते. तर झूम नको करू एवढं, झूम कशाला, लाईट ऑन आहे काय? तर आता पाणी ॲड करते मी. आज जरा मोबाईल चेंज झालेला त्याच्यामुळे क्लॅरिटी काय एवढी येणार नाही, तरी पण मी बनवते आपला व्हिडिओ. आता खोबरं संपलं आहे तर खोबरं आणायला पण विसरले. तर आता हा कांदा जुगाडवाला तर बनवावा लागणार आहे. कांदा चांगला फ्राय करून घेतला आहे, त्याच्यामध्ये तीळ आहे, लसूण आहे आणि कांदा चांगला फ्राय करून घेतला आहे बस. आणि आता याच्यामध्ये टोमॅटो पण घेणार आहे मी आणि ग्रेव्ही बनवणार आहे पूर्ण आता. आणि अद्रक घेतलं आहे.
टपक्यातच कसं क्रिकेट खेळतात. कमी ना. पाणी कुठं आहे का?
तर याच्यामध्ये मी कांदा बिंदा सगळं ॲड करते आणि मिक्सरला वाटून घेते. तर इथे मसाला बनवून झाला आहे, ग्रेव्ही बनवतोय मस्तपैकी. आता आता हे झाकण काढूया आपण. तर हे चांगलं आता पाणी सुटलंय बघा. आणि आता याच्यामध्ये मी मसाला ॲड करणार आहे. वर घेणार आहे का, वाफा लागतात ना सगळ्या.
तर याच्यामध्ये किती घट्ट आहे बघा, बरं झालं नाही? ओके, तर हे मिक्स करून घेते पहिला. असं आंबट तिखट होणार आहे, आंबट तिखट चिकन. आता परत मी आता हे चांगलं शिजून घेते आणि चवीपुरतं मीठ टाकून पाहिजे तर तुम्हाला चिकन मसाला वगैरे ॲड करू शकता. हे चिकन मसाला आणलेला आहे, तर काही ॲड केला नाही. हा कुठला आहे? हा मटन मसाला आहे. तर काय चिकन मसाल्याला मटन मसाला, चिकन मसाला चांगला चालतं. तर चला हे शिजून घेते, नंतर मग दाखवते तुम्हाला. सांबार बनवणार म्हणजे मस्तपैकी पिण्यासाठी. आपलं मस्त चिकन झालं एकदम आणि आता आम्ही जेवायला घेतोय. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करा. खोबरं नव्हतं म्हणून हे असं साध्याने जुगाडू पद्धतीने, जुगाडू बोलता येणार नाही पण छानच एक टेस्ट करून बघितलं, छानच झालं आणि शिक चिकन पण छान शिजलं. तर हे आता आम्ही जेवायला घेतोय. चला.